कोथरूडमधील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात गेल्या काही दिवसात अस्वच्छता आणि सुरक्षिततेच्या अनेक घटना घडल्यात. अगदी दोन ते तीन दिवसांपूर्वी एका नाट्य प्रदर्शनादरम्यान एका महिलेच्या साडीत उंदीर शिरल्याची घटना घडली. त्यामुळे आता या प्रेक्षकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेनंतर महापालिकेकडून स्वच्छतेच्या कामांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं होतं. काही पक्षांच्या लोकांकडून तर उंदीर पकडायचे पिंजरे सुद्धा या नाट्यगृहाला भेट देण्यात आले होते. मात्र असं असलं तरी सुद्धा काही भागांमध्ये उंदरांचा वावर अजूनही दिसून येत असल्याचं कलाकारांकडून सांगितलं जातंय. स्टेज खालचा भाग, मागचा भाग आणि गोडाऊनमध्ये कीटकनाशक फवारणी सुद्धा अपुरी असल्याचं म्हणतात. सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा अशीच गोष्ट आहे. या नाट्यगृहात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असले तरी सुद्धा काही कॅमेरे नादुरुस्त स्थितीत आहेत. इथे असणाऱ्या शौचालयांची सुद्धा दुरावस्था आहे. खाली कोपऱ्याच्या ठिकाणी गुटखा खाऊन थुंकल्याचा प्रकार समोर आलाय, तर पिण्याच्या पाण्याचं झाकण देखील तुटल्याचं इथले प्रेक्षक सांगतात. नऊशे ते हजार प्रेक्षक श्रोते बसतील इतकी व्यवस्था या सभागृहात आहे. मात्र या ठिकाणी मोजकेच सुरक्षा रक्षक आहेत. या उंदीर प्रकरणामुळे पुणे महानगरपालिकेचे हे नाट्यगृह समोर आले. मात्र इतरही नाट्यगृहांची नेमकी काय परिस्थिती आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या भागात सुद्धा अशी काही नाट्यगृह आहेत का आणि तिथे सुद्धा अशीच परिस्थिती आहे का? असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका सिविक मिररला. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.